नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय टोमॅटो पिकात दव धुकं आणि थंडीमध्ये आपण कशा उपाययोजना त्या ठिकाणी केल्या पाहिजे. थोडक्यात व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो. सध्या पडणारं दव आणि धुकं आणि वाढणारी थोड्याफार प्रमाणातली थंडी आणि दुपारचा सूर्यप्रकाश. मग व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वाढणारं दव धुकं आणि थंडी आणि दुपारचा सूर्यप्रकाशामध्ये सुरू असलेल्या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन ठेवू शकतो जेणेकरून आपले पानं चांगले टिकू शकतात, मिळालेलं जे काही सेटिंग आहे, ज्या फळांची किपिंग क्वालिटी चांगली आपण शेवटपर्यंत कशी ठेवू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, माझ्यासोबत शेतकरी आहेत. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट च्या लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव जाणून घेतो. पंधरा ऑगस्ट, पंधरा सप्टेंबर, पंधरा ऑक्टोबर, किती झाले दिवस? पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हे दोन महिने झाले. आणि आज तारीख आहे सात नोव्हेंबर. अजून आठ दिवसांनी नव्वद दिवसाचा प्लॉट होईल. अशा वेळेस आपण जर बघितलं, इकडे रे दादा, हे बघा, इथं तुम्ही बघू शकतात मजुरांचा अभाव आहे इथं तोडायला. त्यांचं जवळजवळ किती क्षेत्र आहे टोमॅटोचं?
अ, दहा एकर क्षेत्र आहे टोमॅटोचं.
रोजचे किती कॅरेट तोड राहिले?
रोजचं तीनशे साडेतीनशे कॅरेट तोडतो, तरी उरकत नाही सर.
तरी उरकत नाही एवढं. आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव अ, गोकुळी रमण डगे, अ, राहणार बेलगाव डगा, तालुका जिल्हा नाशिक.
Mobile number.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकशे अकरा अडोतीस नऊशे नव्याण्णव.
रोज तीनशे कॅरेट पर्यंत तुम्ही जाताय मजुरा,
तीनशे साडेतीनशे सर. मजूर अ, कमी असल्यामुळं दहा ते बाराच मजूर असल्यामुळं तीनशे तर साडेतीनशे कॅरेट काढतो.
कारण मार्केटला पण लवकर जावं लागतं.
लवकर जावं लागत तीन वाजता, सकाळपासूनच तोडावं.
सकाळपासूनच तोडायला सुरुवात, ग्रेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
आता कालची माझ्याकडे पावती गिरणारच्याच होत्या, अ, तीनशे साडेतीनशे रुपये त्यांनी या पावत्याच आहे आपल्याकडे.
हां हां हां
आर एस गिरणार आहे तीनशे पंचवीस जाळी, चारशे एकाहत्तर रुपयांनी मागेले गिरणार.
हे बघा, चारशे एकाहत्तर रुपये, तीनशे पंचवीस जाळी. नीट बघा, तर काही शेतकरी खोटं बोलत नाही. वरती नाव आहे आर एस फ्रूट कंपनी. नीट बघा, तीनशे पंचवीस जाळी आहे, चारशे एकाहत्तर रुपये.
पंचवीस जाळी चारशे एकाहत्तर कालचं हे मागणी काल.
हे कालचं मार्केट आहे, म्हणजे सहा तारखेचं, सहा नोव्हेंबरचं.
हो बरोबर
आजचा माल तर तुमचा पाचशेच्या पुढे जाणार आहे तो काही,
सर. मी परवाच्या दिवशी पाचशे वीस रुपये दिला होता, तीनशे कॅरेट होते.
पण एकंदरीत एवढा माल मिळाल्यावर आपल्याला तीनशे साडेतीनशेचं मार्केट खूप झालं.
अ, खूप झालं. हो
ते हजार बाराशे होणारच आहे. आणि त्याच्यामुळे मी अंदाज का देत नाही की पावसाने अतोनात नुकसान केलं, पण तुम्हाला जे आतापर्यंत, कारण त्र्यंबकेश्वरच्या लगत भरपूर पाऊस झाला, सगळीकडे पाऊस उघडला तरी शेवटच्या दिवशी तुमच्याकडे पाऊस झाला, परवाच्या दिवशी.
बरोबर. हो बरोबर
मग एकंदरीत दव धुकं आणि पाऊस याच्यामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरून तुम्हाला काय वाटलं? आज एवढं मोठं टोमॅटोची शेती तुम्ही
सर. आपण डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरलं. वेळोवेळ मी तुम्हाला काय अडचण आली तर मी फोन केला, त्याचं तुम्ही उत्तर दिलं, ते औषधं मी खतं वेळोवेळ वापरले, मला रिझल्ट चांगला वाटला डॉक्टर किसनचा.
एकरी साधारणतः बाराशे पंधराशे कॅरेटचा ॲव्हरेज मिळेल का तुम्हाला?
अं, जास्त मिळेल सर, अडीच हजार तीन हजार. माझं दुसऱ्याच खोड्याला सातशे जाळी निघाली, दुसऱ्याच खोड्या हा दुसऱ्याच खोड्याला सातशे जाळी निघाली.
ओके, ते वरच्या प्लॉट.
हे बघा आता सर, मी परवाचा इच्छित माही पावती, हे पाचशे वीस रुपये भाव आहे, तीनशे जाळ्या, हा तीनशे जाळ्या आहे, पाचशे वीस रुपये भाव आहे, पाच तारखेची
हा, मला टाकले तुम्ही काय तीनशे जाळे पाचशे. हो हो, परवाच्या दिवसाची.
परवाच्या दिवशी.
त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं का अजून बाजार वाढणार आहे, पण त्याच्यासाठी आपला माल टिकवण्यासाठी या सध्याच्या दव धुका आणि वाढणाऱ्या थंडीमध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, नागाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्याचप्रमाणे उशिरा येणारा करपा पानं खराब करू शकतो.
हा
त्या संदर्भामध्ये जमिनीतून काय दिलं पाहिजे आणि वरतून दोन ते तीन फवारण्या तीन तीन दिवसाच्या अंतराने काय केल्या पाहिजे. असे जर प्लॉट असतील तिथं शेंडा निघायला सुरुवात झालं तिथं जमिनीच्या माध्यमातून एकरी तुम्हाला डॉक्टर किसान स्लरी द्यायची. एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो झिंक सल्फेट, पाच किलो फेरस सल्फेट, चार किलो गुळ आणि एक लिटर प्लॅटिनम हे रात्रभर भिजून पहिलं जमिनीतून ॲप्लिकेशन द्या. चौथा, पाचवा, सहावा, सातवा तोडा असेल प्लॉट, पानांची ग्रीनरी चांगली दिसते, माल भरपूर आहे, अशा वेळेस हे ॲप्लिकेशन देऊन घ्या. त्यानंतर पुढचा पहिला स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचा आहे, दव धुक्यामध्ये सकाळच्या दव धुक्यामध्ये पानं ओले असताना तुम्हाला फवारणी करायची आहे. दोनशे लिटरला टचअप पाचशे ग्रॅम आणि ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, I P L बायोलॉजिकलचा जो ट्रायकोड्रामा आहे ते पाचशे ग्रॅम आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. दोन तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर हे बघा ही किपिंग क्वालिटी बघा, माल इतका कडक आहे, आकर्षक रंग बघा. तुम्ही झाडावर तर पाहिलं, योगी पस्तीस आहे, योगी प हो हे पहा ना दादा, दाखव रे, हे बघा.
यो- योगी हो ग्राफ्टिंग आहे सर, ग्राफ्टिंग.
अहो हे काय नाथखोळा कार्यक्रम आहे ना,
अहो सर, तारी तुटून जायला लागल्या प्लॉटच्या, तारी म्हणजे बांबू मोडून जायला लागले.
<laughs> नाथखोळा कार्यक्रम आहे. आणि या व्हरायटीला क्रॅकिंगची समस्या आहे, ती तुम्ही पण मला सांगितलं होतं सर, फक्त सगळं व्यवस्थित आहे, क्रॅकिंग आली का?
हो
क्रॅकिंग तुमच्याकडं?
नाही, क्रॅकिंग मी शेड्यूल वापरल्यामुळे मला अडचण काही चालली नाही पावसात.
पाऊस आला, दव पडतंय, तरी पण क्रॅकिंगच्या समस्या येत असतील तिथं तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी दोन किलो मास्टर ॲग्रोचं ड्रिपॉक्स दोन किलो आणि पाचशे ग्रॅम बोरान आणि तीन किलो कॅल्शियम नायट्रेट असं ॲप्लिकेशन देऊन घ्या. जसाही तुमचा ॲग्नॉर आणि टचअपचा दव बादडामध्ये स्प्रे झाला, तीन दिवस गॅप द्या, चार दिवस गॅप द्या, पुढचा स्प्रे करत असताना इक्वेशन प्रो शंभर मिली, डेलिकेट शंभर मिली असा एक स्प्रे करा. त्यानंतर तुम्हाला फळाची किपिंग क्वालिटी सातत्याने टिकून ठेवायची, फळाची फुगवण सातत्याने टिकून ठेवायची, फळाची फुगवण सातत्याने टिकून ठेवायची. हा असा माल, हा दर्जेदार माल तुम्हाला बनवायचा आहे. हे बघा, ही क्वालिटी जर टिकून ठेवायची, तुम्ही बघू शकतात, अशी क्वालिटी टिकून ठेवायची. काय माल आहे, दगडासारखा माल आहे हा.
हे बघा ना सर, इथं मी दाखवतो. हे बघा, आता मजुरांचा माल अभावीनुसार आहे ना, हे पूर्ण माल लाल झाला. व्यापारी माला माल पूर्ण कडक आहे.
मग माल किती कडक आहे, एवढा लाल आहे.
व्यापारी म्हणता एवढा लाल तू का करतोय, पण मग आपल्याला जर रोजची जाळी तीनशे साडेतीनशे चालू आहे, ते म्हणा क्वालिटी हा क्वालिटी मेंटेन ते म्हणा ठुली तुम्ही म्हणा, मी व्हिडिओ बघितला डॉक्टर किसनचा, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं.
थोडेसे मजूर वाढवा जरा, पाचशेचं आवरेज काढून <laughs> माझा माल त्यांनाच जायचा, माझा स्वतःचा माल जायचा ना.
हो, बरेचसे त्यांनी माझ्या व्हिडिओ बघितले, ते बोलले तुम्ही डॉक्टर किसान ठेवले का म्हणा, फुल माल क्वालिटी एक नंबर केला. रोज दिवसभरात दोन ते तीन फोन येते. आता जसं अमरवाला व्यापारी रोज त्यांचा भुरा शेठ नसीमभाई रोज दोन फोन करतो कमीत कमी, शेठ किती वेळ लागेल माल पूर्ण जो असेल तो टाका, म्हणजे मी आठ वाजेपर्यंत संध्याकाळचा माल टाकतो त्यांना.
हो, बोरा शेट. हो,
पण मला रिझल्ट वाटला डॉक्टर किसनचा मी औषध वापरल्यामुळे मला.
नक्की शेतकरी बांधवांनो, इक्वेशन प्रो डेलिकेट नंतर पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन तुम्हाला द्यायचंय. फळाची गुणवत्ता चांगली ठेवायची, एक आकर्षक रंग आणि तिरंगा येऊ द्यायचा नाही, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर एकरी एक लिटर शुगर स्टार पाच किलो पोटॅशियम सोनाईट हे दिल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. पुन्हा एकदा इक्वेशन प्रो डेलिकेट नंतर पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. ॲग्नॉर आणि टचअपचा स्प्रे झाला, इक्वेशन प्रो झालं, त्याच्यानंतर तुम्हाला स्प्रे करायचा आहे. शेंडा निघतोय, फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवली आहे, जमिनीतून दोन ॲप्लिकेशन मी सांगितल्याप्रमाणे केले. त्याच्या पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी ओरिंडिस अल्ट्रा ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली आणि सिमोडिस दोनशे मिली असा स्प्रे फुल थंडीमध्ये पुढच्या दहा बारा दिवसात तुम्ही करू शकतात, जेणेकरून सातत्याने प्लॉट तुमचा डिसेंबर एंड जानेवारीपर्यंत कसा सुरू राहील. आणि अशाच पद्धतीत क्वालिटी चांगली मिळवण्यासाठी पडलेल्या दव धुकं आणि थंडीमध्ये ड्रिपचे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला सांगितले, त्याचप्रमाणे दोन तीन फवारण्या सांगण्याचा मी प्रयत्न केला. अजूनही जास्त जास्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शनमध्ये चार पाच नंबर डॉक्टर किसानचे दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात. आजचा हा व्हिडिओ नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे की सध्याच्या वातावरणामध्ये दुपारी उष्ण तापमान त्या ठिकाणी तीस बत्तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं, सकाळी तापमान अगदी अठरा वीस सेल्सिअस पर्यंत येतंय आणि दव धुकं पडतंय. अशा वेळेस तुम्ही ॲग्नॉर आणि टचअपचा स्प्रे झाला, दोन दिवस जाऊ द्या, पहिलं तुम्हाला ड्रिपचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी डॉक्टर किसान स्लरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची. एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो झिंक सल्फेट, पाच किलो फेरस सल्फेट, चार किलो गुळ आणि एक लिटर प्लॅटिनम हे देऊन घेतल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर ॲग्नॉर आणि टचअपचा स्प्रे झाला, दोन तीन दिवस जाऊ द्या, पुढचा स्प्रे घेत असताना इक्वेशन प्रो डेलिकेटचा स्प्रे झाला, परत एकदा सातव्या आठव्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पोटॅशियम सोनाईट दिलं. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्ही त्या ठिकाणी प्लॅटिनम पाचशे मिली, रिडोमिल गोल्ड पाचशे ग्रॅम, त्याच्यानंतर एक स्प्रे तुम्हाला जर वाटत असेल जर वाटत असेल क्रॅकिंगची समस्या तर जमिनीच्या माध्यमातून एकरी दोन किलो ड्रिपॉक्स आणि तीन किलो कॅल्शियम नायट्रेट आणि पाचशे ग्रॅम बोरान आणि वरतून वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर एक स्प्रे घेत असताना फळांना बारीक झांतूसारखे टिपके देठावर येऊ नये म्हणून स्पॉट किलर पाचशे मिली आणि त्याच्यासोबत कोसाईड दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. गोकुळजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो. आज दहा एकरवर टोमॅटो डॉक्टर किसानच्या भरोश्यावर तुम्ही लावले, इतका पाऊस होता, प्रतिकूल परिस्थिती होती, आज एवढं सेटिंग आहे, रोजच्या तीनशे जाळ्या तोडून देखील माल लाल होऊ राहिला.
हो. हम्म.
मजूरच्या अभावे रोजच्या तीनशे जाळ्या चालताय तुमच्या. आणि मी तुम्हाला विचारलं होतं बाराशे पंधराशेचा ॲव्हरेज मिळेल का, तुम्ही म्हणे दोन अडीच हजार कॅरेटचा ॲव्हरेज मिळेलच, कारण तुमचा पहिला प्लॉट सुरू झालेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आला की दोन हजार कॅरेट एकरी मिळणार आहे.
सर दुसऱ्याच खुड्याला त्याला सातशे जाळी निघाली. <laughs> म्हणजे दुसऱ्याच खुड्याला जर पहिल्याच प्लॉटची जर सातशे जाळी निघाली तर आपले चार प्लॉट आहे.
बरोबर.
हो, तर पूर्ण मालच लाल होऊन चालला जवळपास, म्हणजे मजूर वाढून.
थोडे मजूर वाढवा, मजूर वाढवा.
बाजाराचं काय वाटतं सर एक?
बाजार आता तुम्हाला, तुम्ही रोज मार्केटला आहे, तुम्हाला पण हे मोठे व्यापारी आर एस असेल, अमर असेल, हे बांगलावाले मोठे व्यापारी ते पण सांगत असतील का अगले पंधरा दिन में मार्केट ऐसा ऐसा होने वाला है.
हा, आम्हाला सर बांग ते मला तर बोलले आठशे हजार रुपयापर्यंत जाईल म्हणा एवढ्या हप्त्यात मला.
ते जाणारच आहे, त्यांचे माझे कंटिन्यू कॉन्टॅक्ट असतात की आठशे हजार.
हा.
आणि मी मुद्दाम अंदाज दिला नाही, कारण काही माझे एक दोन अंदाज चुकले आणि शेतकऱ्यांनी तेच फक्त रिपीट रिपीट तुझे अंदाज चुकले. कधी मी काय देव नाही, अंदाज हा अंदाज असतो. पण मी बऱ्याचशा वेळा सांगत होतो की दिवाळीनंतर पाच सहा दिवसानंतर एक वीस ते पंचवीस रुप पंचवीस रुपये किलो दर होईल आणि तो झाला. आणि तो कसा चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत जाईल त्याचा देखील एक वेगळा व्हिडिओ मी पुढच्या काही तीन चार दिवसामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही.
सर तुम्ही म्हणले ते खरोखर आहे, बाजारभावाचं कोणी आश्वासन देऊ शकत नाही. तुम्ही बोलल्याप्रमाणे बाजारभाव वाढले, पण कारण एक मी सांगू शकतो, मागं आबूट पडलं या आर्यमान व्हरायटी यांना पाला नसल्यामुळं पूर्ण वजन निघून आले.
वळून आले.
बाजारात कचरा झाल्यावर त्याचा माल रेट पडणारच आहे. पण हा जर हा माल आहे तर याला क्वालिटी माल आहे, क्वालिटी मालाला मार्केट भेटतं.
क्वालिटी मालाला मार्केट भेटतच आहे ना तुम्हाला. तुम्ही पट्ट्या दाखवल्या याच्यात काय.
पट्ट्या दाखवल्या मी.
<laughs> मग शेतकरी बांधवांना सांगायचं तात्पर्य एकच आहे, कुठल्याही बाजारात जा, कपडे घ्यायला जा, तुम्ही कुठलीही वस्तू घ्यायला जा, आपण देखील जर भाजीची जुडी घ्यायची चांगली घेत असताना दोन रुपयाचा आपण विचार करत नाही, कपडा घ्यायचा आहे चांगला कपडा असेल तिथं दोन रुपयाचा विचार करत नाही, तसाच आपला माल व्यापारी घेताना क्वालिटी असेल तर दोन रुपये वाढून दिल्याशिवाय राहत नाही. हा एक महत्त्वाचा निष्कर्ष तुमच्यापर्यंत पोहोचवताना आजचा व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.